विकासाभिमुख दमदार आमदार मंगेशदादा चव्हाण यांचा आज 23 ऑगस्ट 2025 रोजी वाढदिवस होता. या निमित्ताने शहरात त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी दिवसभर सत्कार समारंभ पार पडले. तसेच नेत्र तपासणी शिबिर देखील संपन्न झालं. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील त्यांच्या कार्यालयाच्या पंडालमध्ये सायंकाळी 7 वाजता सार्वजनिक सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळ, शहर तालुका चाळीसगावचे सर्व पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. तरी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दादासाहेब DS मराठे, उपाध्यक्ष बापूसाहेब गुलाबराव गायके, सल्लागार धनंजय आप्पा मांडोळे, कार्याध्यक्ष प्रशांत गायकवाड, सचिन माणिकराव गुंजाळ यांनी भला मोठा गुलाब पुष्पाचा हार घालून त्यांचा सत्कार केला. या प्रसंगी मंडळाचे कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी अशोकराव जगताप, संजय गीते, सुखदेव निकुंभ, प्रवीण गुंजाळ, निवृत्ती एरंडे, अरुण गायकवाड, दगाजी गुंजाळ, आबासाहेब शेळके, अशोकराव कोल्हे, रमेश मराठे यांच्यासह इतर समाजबांधव उपस्थित होते. तसेच या ठिकाणी आमदार पत्नी प्रतिभाताई चव्हाण यांची देखील सर्व पदाधिकाऱ्यांनी सदिच्छा भेट घेतली. शब्दांकन संपादक प्रशांत गायकवाड, शाहू मराठा वृत्तपत्र परिवार आणि शाहू राज्य live news, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.